अडुसष्ट वर्षाच्या आजीबाई दहावीची परीक्षा उत्तीर्ण. हो, खरंय. वर्ध्यातील hinganghat तालुक्यातील jamni येथील अडुसष्ट वर्षाच्या इंदुताई बोरकर यांनी त्यांच्या नातवासोबत दहावीची परीक्षा दिली. नुकत्याच लागलेल्या दहावीच्या निकालात इंदुताई यांना एकावन्न टक्के गुण मिळाले आहेत, तर नातू धीरजला पंच्याहत्तर टक्के गुण मिळाले आहेत. jamni या गावात इंदुताई बचत गटाच्या कामात अग्रेसर असतात. इंदुताई बोरकर यांचं माहेरी शिक्षण सातवीपर्यंतच पूर्ण झालं होतं. मात्र लवकर लग्न झाल्याने त्यांची शिक्षण घेण्याची इच्छा अपूर्णच राहिली. मात्र प्रथम या संस्थेने शिकण्याची इच्छा असणाऱ्या महिलांना सेकंड चान्स देत दहावीच्या परीक्षेची तयारी करून घेतली. त्यात इंदुताई बोरकर यांचा देखील सहभाग होता आणि वर्षभर अभ्यास करून त्यांनी या परीक्षेत यश मिळवले. म्हातारीला या वयात शिक्षण सुचत आहे असं म्हणत त्यांना टोमणे देखील मारण्यात आले. मात्र आजी आणि नातू एकाच वेळी दहावीची परीक्षा उत्तीर्ण झाल्याने सध्या पंचक्रोशीत त्यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. यावर तुमची प्रतिक्रिया काय हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचे चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.